हाय, हॅलो, नमस्कार. मी संध्या विनायक पाटणकर पुन्हा एकदा आपल्या ViNsAn - The Marathi Couple यावर आपले खूप खूप स्वागत करते. तर आपण बऱ्याच महिन्यांनी म्हणजे ऑलमोस्ट एक 1 इयरनंतर हा व्हिडिओ शूट करतो आहोत. तर आज आहे कियानचा बड्डे, जो आपण याआधी सेलिब्रेट केला होता, म्हणजे 6 मंथचा बड्डे आपण सेलिब्रेट केला होता आणि तो व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती शेअर केला होता. तर आता तुम्ही पाहताय जे छोटं मोठं डेकोरेशन आम्ही इथे केलं होतं बर्थडे बॉय चं सेलिब्रेशन करण्यासाठी. तर हे असं काहीचं आम्ही सेलिब्रेशन केलं होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता आतमध्ये आहे बर्थडे बॉय. तर बर्थडे बॉय फारच एक्सायटेड आहे, फार मस्ती चालू आहे. अगदी शॉर्ट व्हिडिओ आहे हा, कारण एक मेन जो बर्थडे केक कटिंग करण्याचा जो टाईम होता त्यावेळेला व्हिडिओ शूट झाला नाही तो, सो अनफॉर्च्युनेटली तो पार्ट इथे मिस आहे. बट एनिवेज, हा आपला छानसं डेकोरेशन पुन्हा एकदा तुम्ही बघताय. खूप मजा आलेली डेकोरेशन करताना. घाई गडबड चालू आहे आता सगळ्यांची आणि तुम्हाला फार आवाज येत असेल. तर आता आपण पुन्हा एकदा बाप्पाचं दर्शन घेतोय. मस्त फुलांची आरास झालेली आहे बाप्पाच्या भोवती आणि आता आपण बाप्पाचं दर्शन करून पुढे बर्थडे बॉयचा केक कटिंग करणार आहोत. पण ती क्लिप सॉरी इथे मिस झालेली आहे. सो आता पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता हे छानसं डेकोरेशन जे आम्ही घरीच केलेलं आहे. इथे आता सगळे फ्रेंड्स आले आहेत कियानचे. कियानचा आमचा 2 वर्षाचा बर्थडे इथे आता आम्ही सेलिब्रेट करतो आहोत. इथे आहेत पप्पा आणि कियानचे सगळे फ्रेंड्स. भरपूर आवाज तुम्हाला येत असेल. तर असा सर्व गोंधळ चालू आहे. केक कटिंगला सुरुवात होणार आहे. हा आहे बर्थडे बॉय. मस्त असं ड्रेसिंग केलेलं आहे. हा स्पेशल केक आहे म्हणजे तर कियानला आमच्या म्हणजे कियान आमचा कार लवर्स आहे, सो तशीच केकची काही थीम ठेवली होती. सो असे मस्त असे केकवरती कार्स दिसत आहेत तुम्हाला. तर इथे आहे बर्थडे बॉय, त्याची मम्मा व्हेरी म्हणजे खूपच एक्सायटेड आहेत केक कटिंगसाठी. सगळी लहान मुलं एक्सायटेड आहेत. तर ऑफकोर्स बर्थडे म्हटला म्हणजे लहान मुलांचा बर्थडे म्हटलं तर लहान मुलंच एक्सायटेड असतात केक कटिंगसाठी. तर इथे सगळा असा गोंधळ तुम्हाला दिसतो आहे. तर इथे आहे आमची छोटीशी शिवाराणी, जिचा पण आता म्हणजे तिचाही आता अपकमिंग बर्थडे आहे, लवकरच येणार आहे. तोही व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन.
एनिवेज, आपला केक कटिंगचा व्हिडिओ तर मिसिंग आहे, पण मस्त आम्ही केक कट केला. त्याच्यामध्ये आम्ही छान असं गाणं गायलो होतो, जे बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. असं मी सॉन्ग तुमच्यासाठी आता पुन्हा गायलं आहे. एक मस्त असा. बरं, आता हे जे आहेत मी काही फोटोज तुमच्यासोबत शेअर करते आहे बर्थडेचे, जे आमच्या कियानच्या सेकंड इयर बर्थडेचे फोटोज आहेत. असं छानसं सेलिब्रेशन, मस्ती, धमाल सगळ्या लहान मुलांनी केली. छान केक एन्जॉय केला, स्नॅक्स एन्जॉय केला, तुम्ही पाहू शकता. तर असं हे मस्त बर्थडे सेलिब्रेशन आमच्या कियानचं झालेलं आहे. सगळ्यांनी मजा मस्ती, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनीच मजा केली. तर तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. Thank you.